ही काळी आई
धनधान्य देई,
ही काळी आई
धनधान्य देई,
जोडते मनाची नाती आमची माती
आमची माणसं.
आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं.
शेतकरी बांधवांनो नमस्कार. आजच्या कार्यक्रमात आपण एक शेतकऱ्याची यशोगाथा जाणून घेणार आहोत. तसं बघायला गेलं तर ही यशोगाथा आहे हिंगोली जिल्ह्यातल्या सेनगाव तालुक्यातल्या पानकनेर गावातल्या एका शेतकऱ्याची. हा भाग जर बघितलं तर मराठवाडा आणि विदर्भाच्या बाँड्रीवर हे पानकनेर गाव आणि इथलेच प्रयोगशील शेतकरी संतोष शिंदे. तसं बघायला गेलं तर यांचा सुरुवातीचा काळ हा खूप खडतर होता. प्रतिकूल परिस्थितीत यांनी सुरुवात केली आणि मजुरापासून सुरू झालेला प्रवास तो शेतकऱ्यापर्यंत आणि शेतकऱ्यापासून सुरू केलेला प्रवास एक यशस्वी कृषी उद्योजक असा त्यांचा प्रयोग आणि प्रवास हा अगदीच प्रत्येकाने प्रेरणा घेण्यासारखाच आहे. तर आत्ता आपल्यासोबत असेच प्रयोगशील शेतकरी, कृषी उद्योजक आणि यासोबतच आदित्य रोपवाटिकेच्या माध्यमातून ज्यांनी हिंगोली जिल्हा, विदर्भ, मराठवाडा आणि महाराष्ट्रात आपली ओळख निर्माण केलेली आहे असे संतोष शिंदे सर उपस्थित आहेत. सर नमस्कार, आपलं या कार्यक्रमात स्वागत. सर, सुरुवातीचा काळ जर आपण बघितला तर खूप खडतर होता. म्हणजे आधी तुम्ही मजूर म्हणून सुरुवात केलीत, इतरांकडे आपण काम करायला सुरुवात केलीत आणि त्यानंतर शेतीकडे वळायचा हा निर्णय तुम्ही घेतलात. पण सुरुवातीला आम्हाला तुमच्याकडून हेच जाणून घ्यायला आवडेल की या पूर्ण शेती व्यवसायाच्या क्षेत्रातली तुमची सुरुवात नेमकी कशी होती आणि तो काळ कसा होता?
सुरुवातीच्या काळाबद्दल जर बोलायचं झालं तर आमचा आणि आमच्या जिल्ह्याचा दोघांचाही काळ खडतरच म्हणायला लागेल. म्हणण्याचं कारण असं की आम्ही विदर्भ आणि मराठवाड्याच्या बॉर्डरला असलेलं आमचं गाव आणि तो जिल्हा नैसर्गिकच भौगोलिक परिस्थिती त्याची अशी आहे की तिथं ना धरण आहे ना मोठी नदी आहे कॅनॉल आहे. या सगळ्या गोष्टी डिसेंबर महिना लागला की आमच्या जिल्ह्याचं पूर्ण पाणी म्हणजे आमच्या खास करून शेनगाव तालुक्याचं पाणी संपून जातं आणि सगळी कोरडवाहू परिसरात ती शेती होते. तर ज्या ज्या वयात जसं मी 94-95च्या काळात मी लोकांकडे सालगडी म्हणून कामाला सुरुवात केली, त्या काळात आमच्याकडं म्हणजे कुठली अशी ठराविक पिकं नव्हती त्या काळात. सोयाबीन काय अजून आमच्या परिसरात म्हणजे म्हणजे आलेलं नव्हतं किंवा मूग उडीद असं छोटी मोठी पिकं घेऊनच त्या शेतकऱ्याला उदरनिर्वाह करायचा. तो काळ सगळ्या शेतकऱ्यासाठी, जिल्ह्यातल्या शेतकऱ्यासाठी खडतर होता. पण ज्यावेळेस आपण लोकांकडे सालगडी म्हणून कामाला सुरुवात केली, मग सुरुवातीच्या काळात मी 3 वर्ष गावातच पानकनेर गावला सालगडी म्हणून राहिलो. त्याच्यानंतरची 2 वर्ष एक सावरखेडा म्हणून तिथं 2.5-3 किलोमीटरवर गाव आहे, त्या गावात काम सालगडी म्हणून राहिलो. आणि 97ला तिथं काहीतरी मनाला न पटलं, शेतकऱ्याला तिथं समाधानकारक म्हणजे मजूर जरी असेल पण त्याला एक सन्मानाची वागणूक मिळावं असं त्या ठिकाणी न झाल्यामुळे एक मनात कुठेतरी आक्रोश निर्माण झाला. आणि मग असं ठरवलं की आपण शेती किंवा शेतीमध्ये आपल्याला स्वाभिमानानं जगता येईल असं काही करता येईल का, ते करण्याचा प्रयत्न करण्यासाठीच धडपड केली. आणि 1997ला मी सालगडीपणाचं काम सोडलं आणि लोकांकडं रोजंदारीचं काम सुरू केलं. रोजंदारी करत असताना वेगवेगळ्या ठिकाणी काम करायला लागलं. आजूबाजूच्या 5-7 गावामध्ये मी पूर्ण गावात कोणाच्या बाहेरच्या गावाला जाऊन काम करणे, मग हळद खोदण्याचं काम असेल, हळद उकडण्याचं काम असेल, कोणाच्या पाईपलाईन करून देण्याचं असेल, नाला बाल्डिंगचं काम असेल, हे जवळपास आमच्या आता तसं आमच्याबद्दल जर सांगायचं झालं तर आम्ही जॉईंट फॅमिलीचे लोकं. आज आम्ही 3 भाऊ, 3 भाव आमच्यात म्हणजे माझी पत्नी आणि 2 भावजया, आई वडील, मुलं आणि असं एकंदरीत 20 लोकांचं आमचं एकत्रित कुटुंब. ही सगळी मंडळी ज्यावेळेस मी त्या कामात आलो त्यावेळेस हे सर्व लहान होते. वडील थोडीशी त्यांची तब्येत बरी राहत नसल्यामुळं घरात कोणी करतं नव्हतं आणि मग मोठा असल्यामुळं ती जिम्मेदारी माझ्यावर आली. आणि त्या काळात अडचणी तर अनंत होत्या, अडचणीला धरून बसण्यात काही आणि त्याच्यावर फार काही चर्चा करण्यात मजा नाही, पण आपल्याला काय करता येते, या अडचणीवर मात होते का हे करण्याचा प्रयत्न केला. आणि मग लोकांकडे काम करत असताना काही ठिकाणी चांगले आणि काही ठिकाणी वाईट असे दोन्ही अनुभव आले. जिथं जिथं वाईट आले त्या सगळ्यांचे आभार मानले पाहिजे, कारण त्यांनी जिथं वाईट अनुभव आपल्याला आपल्या वाट्याला आणले म्हणून आक्रोशानं आपण उभं राहून आज या क्षेत्राची निवड केली आणि याच्यात प्रगती पण झाली असं म्हणता येईल. आमच्याकडं वडिलोपार्जित थोडी 7-8 एकर शेती होती, पण ती वडील करते नसल्यामुळं ती पडीतच असायची. तर पाण्याची कुठली सोय नाही, पण आमच्या शेताला लागून एक ओढा वाहतोय, मग त्या ओढ्यातच म्हणजे नाला रुंदीकरण झालं आणि एका थोडासं बाजून गेलेली शेती होती, त्या तिथं आमच्या एक जुन्या काळात विहिरा म्हणायचे त्याला, असं विहीर खोदण्याचं काम आम्ही चालू केलं. एक भाऊ, पत्नी आणि मी असं तिघांनी मिळून स्वतःच 14 हात विहीर, 15 ते 20 फूट रुंदीचीच विहीर तिथं खोदली. पण व्हायचं असं की ती पावसाळ्याच्या दिवसात त्याला ओव्हरफ्लो झाली, नदीच्या बाहेरून पाणी गेलं की त्याच्यामध्ये गाळ यायचं आणि ते बुजायचं. तर ते 2-3 वर्ष सतत काम केलं. झालं असं की ते पाण्याचा काही उपयोग होईना. मग म्हणलं याला बांधायचं आहे, आता आम्ही सगळे मोलमजुरी करणारे, आमच्याकडे कुठली साधनं नाहीत. मग आम्हाला घडवण्याचं जर मुख्य श्रेय जाते तर ते आमच्या आईला. भलाही ती शिक्षित नव्हती, पण कडवट अनुभवाचा एक गाठोडं सोबत घेऊन आलेली आणि तिनं तेच कडू बाळकडू आम्हालाही पाजलं आणि आम्हाला उभं केलं. आज त्या माऊलीला वाघ म्हणलं तरी चालेल. मला चांगलं आठवतं, 21/5/2001ला राहतं घर विकायला लावणारी ती आमची आई 22 तारखेला रोहिण्या लागल्या. म्हणजे पावसाच्या दिवसात सगळे पक्षी पण घरटं तयार करतात, आमच्या आईनं ते आमचं मोडलं आणि आम्हाला समाज काय असतो, जग काय असते ते शिकवलं. तो प्रसंग आम्हाला आजही आठवतो. तर आई आमच्या पाठीशी खंबीर उभी असल्यामुळं शेती तर हा मग आम्ही ती विहीर खोदली, ते राहतं घर विकलं आणि त्या पैशाने ती विहीर बांधली. आणि मग शेतात काय वेगळे प्रयोग करता येतील का? मग झालं असं, 1999ला हिंगोली जिल्ह्यात एक पारडी पोखर नावाचं गाव, तिथं 2 एकर फुलशेतीची सुरुवात झाली होती. आणि टप्प्याटप्प्यानं त्याचा व्यास वाढायला लागला. मग आमचे गुरु म्हणतोय मी त्याला, आमचे पानकनेरगावचेच मल्लिकार्जुन आप्पा कुबडे, त्यांनी त्याला हात धरून हे शेती कशी करायची ते शिकवलं. मग ते ते म्हणायला लागले की 2004-5ला आपण फुलशेती करूयात. तर त्यांना सांगितलं, अण्णा मी त्या काळात फुलशेतीला त्यावेळी वेळेस म्हणजे जसं असं म्हणता येईल की झेंडूच्या पाकिटाच्या एका सीडची किंमत त्यावेळेसही 1 रुपये 75 पैसे, म्हणजे 1750 रुपयाला 1000 सीडचं पाकिट यायचं, इतकं महागडं ते बियाणं. म्हणलं माझ्याकडे पैसे नाही. तर ते काय म्हणले, एक काम कर, मेहनत तू कर, शेती मेहनत आणि पाणी तुझं, आणि जो लागणारा पैसा आहे तो मी लावतो, आणि मग काय करूया आपण, ते पैसे मी परत काढून घेईल आणि नंतर जो उरलेला नफा असेल तो तो आपण दोघं अर्धा अर्धा वाटू.
पैसा. हं.
सर म्हणून त्यांना म्हणलं, अण्णा शेती मेहनत करायला तर काय आम्ही काही म्हणजे काही भीती वाटण्याचं कारण नाही, आम्ही तेच करतोय. मग आम्ही ते पहिल्या वर्षी निवड केली त्याची.
म्हणजे 2 एकरांमध्ये तुम्ही सुरुवात केलीत.
आम्ही पहिल्यांदा 2च पाकिटं घेऊन, म्हणजे जसं की 10 ते 15 गुंठ्यातच फुलशेतीची सुरुवात केली.
हां.
आणि त्या वर्षी जे आलेले अनुभव होते की जसं काही चुका होत असतात, शेतकरी कितीही शहाणा असला तरी त्याच्याकडून चुकाही होतच असतात, आणि तो जो शेतकरी तोच प्रयोगशील किंवा तो प्रयोग त्याचे यशस्वी होतात की तो आयुष्यभर शिकत राहिला पाहिजे. कुठल्या शेतकऱ्याला असं जर वाटलं की मला काहीतरी येतं आहे, त्या दिवशी त्याच्या अधोगतीची सुरुवात. आम्ही त्या गोष्टी त्या त्या वर्षी जी आम्ही फुलशेती केली त्या वर्षी दरही चांगले मिळाले, उत्पादन चांगलं आलं आणि आम्हाला त्याच्याबद्दल गोडी निर्माण झाली. 5 आणि 6 या 2 वर्ष, पहिल्या वर्षी आम्ही ते 15 ते 20 गुंठ्यात केली, दुसऱ्या वर्षी पैसे मिळाल्यामुळं गोडी वाढली आणि आणखीन मग 1 एकर करायचं ठरलं.
हं.
तर झालं असं की गेल्या वर्षी आम्हाला 3 पाकिटाची रोपं टाकले तर 1500 रोपं मिळाले, म्हणजे जवळपास 50%च रोपं उगवली.
हं.
तर आजूबाजूचे एक 50 ते 60 100च्या जवळपास शेतकरी त्या तालुक्यात शेती करायचे झेंडूची. प्रत्येकाला ते रोपं करण्याचं काम अवघड असल्यामुळं कोणाला नाही कोणाला रोपं कमी पडायचे. तर माझा एक स्वभाव होता, मी जेव्हापासून शेती करायचो तर ज्या चुका गेल्या वर्षी झाल्या त्या दुरुस्त करायच्या आणि पुन्हा होऊ द्यायच्या नाही. हा मान्य आहे की शिक्षण कमी होतं, चौथी पास शिकलेला माणूस मी, पण शेतीबद्दल असलेली आस्था आणि आपल्याकडून काय चुका झाल्या त्याची नोंद ठेवण्याचं काम मी सुरुवातीपासूनच करायचो.
तो फायदा असा झाला की दुसऱ्या वर्षी आम्ही त्या बाजूच्या शेतकऱ्याला जे जे करत होते त्यांना विचारलं की किती 1 एकर शेती करायची असली किती लागेल म्हणजे बियाणं? ते म्हणले 10 पाकिटं घ्या म्हणजे तुम्हाला 5000 रोपं तयार होतील. पण आम्ही काय केलं, गेल्या वर्षी ज्या चुका झाल्या त्या दुरुस्त केल्या आणि त्या पद्धतीनं रोपाचं संगोपन केलं. तर झालं असं की 95% जर्मिनेशन आलं. आम्ही आमच्या शेतावर 1 एकर क्षेत्र जे सोडलं होतं ते तर लागण झालीच, पण आमच्याजवळ ती जवळजवळ 3500 रोपं उरली. मग आजूबाजूच्या शेतकऱ्याला ती कमी पडली आणि असं कळलं की बुवा संतोष शिंदेकडे ती रोपं उरलीत. मग कोणी 100 नेली, कोणी 200 नेली, कोणी 300 नेली. तर आमच्याकडे कसं होतं, रोपं तयार करत असताना त्याला मल्चिंग पेपर, आपलं शेडनेट टाकायचं, शेडनेटच्या वरून पेपर टाकायचा की पाणी त्या रोपावर पडू नये. तर व्हायचं काय की त्या मधल्या जो गॅप असतो त्या रोपं तयार करायला केलेल्या बेडचा, त्यात कार्बन डायऑक्साईडचं एवढं प्रमाण वाढायचं की ती रोपं अशी गवतासारखी वाढायची. आम्ही काय केलं, त्या जिथं रोपं टाकली त्याला वरतून काहीच संरक्षण दिलं नाही, साईडला संरक्षण दिलं आणि ती रोपं उन्हात वाढवली. एवढी सक्षम झाली. ज्या शेतकऱ्यांनी घरी टाकलेली रोपं होती त्यांना अर्धा किलो ते 1 किलोपर्यंत फुलाचं उत्पादन आलं वर्षभरात त्या हंगामात, आणि आम्ही दिलेला 2-2 किलो आला. मग शेतकरी म्हणले नाही, ते शिंदेकडे असलेलं बियाणंच वेगळं आहे.
आमची माती आमची माणसं.
ऑफिसमधल्यांनी ते आरोप मागे घेतलेत का?
त्यांनी आरोप नाही मागे घेतले.
बॅग घे आणि आत्ताच्या आत्ता चालते हो घरातून.
एका असाइनमेंटवर काम करते, त्या असाइनमेंटसाठी मला तुमची थोडी मदत लागेल.
वैशाली कोळेकर, तुमच्या विरुद्ध तक्रार आली आमच्याकडे.
मीच.
ऑफिसमध्ये फ्रॉड केल्याचा आरोप आहे तुमच्यावर. आम्ही तुम्हाला अटक करायला आलो.
आमची माती आमची माणसं.
सुरुवात तुम्ही झेंडूपासून केली, तुम्ही प्रयोग करून बघितला, तो यशस्वी झाला आणि त्यानंतर तुम्ही इतर भाजीपाल्याकडे वळालात. तर त्याची सुरुवात कशी होती? भाजीपाल्यामध्ये तुम्ही कुठल्या पिकांची त्यात निवड केली?
झालं असं, काय व्हायचं की एक 15-20 दिवसाचा कालावधी तो झेंडूची रोपं करायला लागायचा आणि ते रोपं झाल्याच्या नंतर ते पूर्ण सिस्टम बंद व्हायचा. 1-2 वर्ष गेल्याच्या नंतर रोपं चांगल्या दर्जाची मिळतात, गॅरंटीची मिळतात हे कळायला लागल्याच्या नंतर शेतकऱ्याची खालून डिमांड यायला लागली की असं करा ना, तुम्ही पावसाळ्यात आम्हाला झेंडूची रोपं दिल्यावर मिरची, टोमॅटो, वांग, गोबी याची जी रोपं असतात हे तर दुसरीकडून कुठून तरी आणायच लागतात, मग तुम्ही का करत नाहीत? मग असं ते आमच्या पण लक्षात आलं, आपण झेंडू इतका अवघड असताना करतोय तर मग भाजीपाल्याची रोपं का न करायला पाहिजे? मग आम्ही 2009ला 1 गुंठे क्षेत्रावर अधिकृतपणे रोपवाटिकेची सुरुवात केली आणि ती सर्वच रोपं टाकायला सुरुवात केली. 2009ला 1 गुंठ्यावर चालू झालेलं काम आज 2025ला आज 10 एकर क्षेत्रापर्यंत त्याचा व्यास वाढला. आणि जो शेतकऱ्यांना आम्ही एक प्रामाणिकपणाने एक असा उद्देश डोळ्यापुढे ठेवला होता की आपल्याकडून शेतकऱ्याचा फायदा नाही झाला तरी चालेल, पण आपल्याकडून शेतकऱ्याचं नुकसान नाही झालं पाहिजे. मी जे दोन भाऊ, जे आमचे ज्या घरातल्या ज्या महिला आहेत, पत्नी असेल, भाऊजाई असतील, त्या सगळ्यांना एक जिम्मेदारीने सांगितलं, कारण आमच्या घरची एक पद्धत आहे, कुठलंही काम चांगलं करायचं झालं तर आम्ही सर्वजण एका ठिकाणी बसतोय, त्या सगळ्यांना विश्वासात घेतोय, चुकतंय काय ते काय सगळं याच्या विचारमंथन करूनच त्या गोष्टी करतोय.
सगळ्यांची चर्चा करून.
तर त्यांना सगळ्यांना सांगितलं की आपल्याला जर नाही परवडलं तर आपण 10 पैसे शेतकऱ्याकडून मागून घेऊ, तेही नाही पडलं, नाही जरी परवडलं ते पैसे घेऊनही कमी पडतायत असं वाटलं तर आपल्या हातानं आपल्या त्या या समजा नर्सरीला कुलूप लावू, पण कोणाचा आरोप होईल आणि बंद पडेल असं करू नका. आणि त्यांनी फार जिम्मेदारीने ते शब्द पाळले. आणि आज सर सांगायला आनंद होतो, आज आदित्य नर्सरी म्हणजे विदर्भ आणि मराठवाड्याच्या मिळून 15 जिल्ह्यात काम करते.
वा.
आजपर्यंत आमच्याकडे 1.5 लाख सभासद शेतकऱ्याची नोंद आहे ज्यांना आम्ही सर्व्हिस देतोय.
आत्ताची जर तुमच्या रोपवाटिकेची स्थिती आपण बघितली तर त्याबद्दल काय सांगाल? आत्ता तिथं कुठली रोपांची निर्मिती केली जाते आणि तिथं आता सध्या मनुष्यबळ आणि या सगळ्या व्यवस्थापनाबद्दल काय सांगाल? तुमचा दिवस कसा जातो रोपवाटिकेत?
हां, आता माझा वैयक्तिक तर थोडासा जास्त हार्ड जातो, कारण मी सकाळी 5 वाजता उठत असतो.
हां.
5 वाजता उठल्याच्या नंतर पहिल्यांदा पूर्ण शेतात जो नर्सरीचा परिसर आहे त्याच्यामध्ये जाऊन फिरून यायचं आणि तो फिरल्याच्या नंतर कुठल्या गोष्टी अर्जंट आहेत त्या करायच्या. किंवा
हे आपल्याला रोपवाटिकेची काही दृश्य बघायला मिळत आहेतच.
ही आता आपण ही जी रोपं पाहतोय ही पॉलिहाऊसमध्ये केलेली रोपं. आता हे आपल्याकडे 10 एकरच्या जवळजवळ हे पॉलिहाऊसमध्ये कव्हर केलेलं क्षेत्र आहे आणि हे सर्व आपण टप्प्याटप्प्याने केले. शेतकऱ्याचा मिळत गेलेला प्रतिसाद, कारण आम्ही आत्ता एवढे जरी डेव्हलप झाले असतील तर कुठल्या शेतकऱ्याचे आमच्या त्या कामासाठी, या लागलेल्या कामासाठी 10 रुपये लागले असतील तर कुठल्या शेतकऱ्याचे 1 लाख रुपये लागले असतील. हे शेतकऱ्यांना दिलेल्या पैशाच्या बदल्यात उभं केलेलं हे सगळं साम्राज्य. हे आमची दिनचर्या अशी, सुरुवातीचे ते 13-14चा जो काळ आहे तोपर्यंत आमचं जे कुटुंब होतं त्यांच्या म्हणजे सर्वांच्या श्रमानं आम्ही ते करायचो. पण शेतकऱ्याची डिमांड वाढल्याच्या नंतर आम्हाला मग बाहेरच्या मजुराची गरज पडायला लागली. मग जसं जसं एक एक वर्ष वाढायला लागलं की कमीत कमी 20% ते 25% एक ग्राहकाची संख्या वाढायला लागली. तर आजच्या घडीला परिस्थितीबद्दल बोलायचं झालं तर सीझनला आम्ही 100 मजूरसोबत घेऊन काम करतोय, प्लस आमच्या 20 लोकांचं फॅमिली, म्हणजे 120 लोकं आम्ही सीझनला काम करतोय आणि ऑफ सीझनला 50 बाहेरचे मजूर असतात आणि 20 फॅमिलीचे लोक.
अच्छा. म्हणजे बघता बघता हे कुटुंब इतकं मोठं होत गेलेलं आहे की सीझनच्या वेळेस तुम्हाला घरातले 20 आणि बाहेरचे 100 अशा 120 लोकांची या पूर्ण नर्सरीमध्ये त्यांचा हातभार लागतो आणि त्याच्यातून ही सगळी निर्मिती होत असते.
हो,
पण यासोबतच जर या रोपवाटिकेचा विचार केला तर याला ग्राहक कसे मिळतात? तुम्ही सांगितलं की 1.5 लाख तुमच्याकडे सभासद आहेत, पण ते साधारण कुठल्या परिसरातले आहेत आणि त्यांची मागणी कशा पद्धतीने असते?
तर ते ग्राहकाबद्दल जर सांगायचं झालं तर कुठल्याही व्यवसायाची पब्लिसिटी ही परस्पर झाली त्याच्यावरच विश्वास ठेवला जातो. आम्ही आता इतकं शक्यही नव्हतं की आम्हाला या 15 जिल्ह्यापर्यंत आम्ही पोहोचू.
कारण झालंय असं की शेतकऱ्याला आलेल्या शेतकऱ्याच्या बांधावरचा अनुभव त्यांनी परस्पर आमच्या नावानं आदित्य नर्सरीची रोपं उत्कृष्ट असतात, विश्वासन घ्यायला हरकत नाही.
हं.
परस्पर केलेली माउथ पब्लिसिटी ती आमच्या फायद्याची ठरली आणि त्याच्यासाठी आम्ही पण काही जे निकष होते ते पाळण्याचा प्रयत्न केला. कारण आपण ज्या दिवशी शेतकऱ्याला जे रोप देतोय त्या दिवशी तो त्याच्यासाठी पाला असतोय.
हं.
ज्या दिवशी त्याचं त्याचं फळात रूपांतर होतंय किंवा त्याच्यापासून उत्पादन मिळण्याचं ती जे वय होतंय त्या दिवशी कळते त्यांना की चुकीचं दिलं की बरोबर दिलं आहे. तर ही जिम्मेदारी मी सर्व जे काम करणारा वर्ग असेल किंवा मग आपल्या फॅमिलीतले लोक असतील त्यांना सर्वांना सांगितलं की आपण शेतकऱ्याला रोपं विकत नाही, आपण शेतकऱ्याला विश्वास विकतोय. तर तो विश्वास जितका जास्तीचा आपल्याला म्हणजे प्रामाणिकपणानं प्रेझेंट करता येईल त्याच्यावर भर द्या.
हं.
आणि झालं असं सगळ्यांनी ते पाळलं आहे. आज तुम्ही असं विचारलं की आपण त्याचं म्हणजे शेतकऱ्याला याची डिस्पॅच कशी करतो किंवा शेतकऱ्याला पोहोचवतो कसे, किंवा इतके शेतकरी आमच्याकडे परस्पर आले, कुणीतरी आमची शिफारस समोरच्या शेतकऱ्याला केली, समोरच्या शेतकऱ्याने समोरच्या शेतकऱ्याला केली, असं करून त्याचा ओघ वाढला.
हं.
आणि मग आम्हाला जे काही साधनं लागणार होते, जसं आता आमच्याकडं 10 बोलेरो पिकअप, मग त्यातल्या 5 ते 7 भाडेतत्वावर आणि 3 स्वतःच्या, ह्या भाडे त्याच्यामध्ये ट्रान्सपोर्टची व्यवस्था प्रत्येक कॅरेटला आपण आता एक कॅरेट दिसतात तसं एका ट्रेला एका कॅरेटमध्ये ठेवून शेतकऱ्याच्या बांधावर नेऊन देण्याची व्यवस्था आम्ही करतोय.
हं.
आणि एक मामूली किरकोळ किंमत लावतोय त्याची, म्हणजे एका रोपाला 10 पैसे, एक 100 किलोमीटर परिसरामध्ये जर कोणाचं ट्रान्सपोर्ट असेल तर 10 पैसे एक मिनिमम चार्ज लावून त्यांच्या बांधापर्यंत आम्ही ते रोपं पोहोचवतो.
पोहोचवतो.
आमची माती आमची माणसं.
Lights, sound, camera, action.
तराने पुराने सोमवार ते शुक्रवार सकाळी 8 वाजता, सोमवार ते गुरुवार सायंकाळी 5 वाजता आणि रात्रो 10 वाजून 30 मिनिटांनी.
आमची माती आमची माणसं.
सर, सुरुवातीच्या काळात तुम्हाला काही अडचणी आल्या असतील, पण आता इतका मोठा तुमचा व्याप झालेला आहे, इतक्या मोठ्या संख्येत तुम्ही लोकांपर्यंत पोहोचताय, कुटुंबसुद्धा मोठं झालेलं आहे. तर या टप्प्यावर तुम्हाला हा रोपवाटिकेचा व्यवसाय करताना काही अडचणी जाणवतात का आणि त्या तुम्ही सोडवण्यासाठी कसे प्रयत्न करता?
होय, अडचणी सुरुवातीलाही होत्या आणि कुठलंही काम जितकं मोठं होत जाईल तितक्या अडचणीचा व्याप वाढत जातो. ज्यावेळी आपण ते छोटी विहीर खोदून आपल्या याचं ते पाण्याची गरज भागवायचो, डिसेंबर महिन्यात त्या परिसराचं पाणी संपून जाते, तर मग पाण्याची अशी मोठी अडचण त्या भागात येते की आता ह्या पाण्यावर कशी मात करायची?
हं.
मग याच्यासाठी 2014ला जुलै महिन्यात पावसाळा आला होता. पाऊस लांबला, त्यावर्षी एवढी अडचण आली की नर्सरीला विकत पाणी घ्यायला लागलं.
हं.
कॅन्टरच्या सहाय्यानं ते पाणी विकत घेतलं, नर्सरीला घातलं. दुसऱ्या वर्षी असं शेतकऱ्यासोबत चर्चा केली की आम्हाला ते पाणी विकत घेऊन परवडलं नाही, आम्ही नर्सरी म्हणजे रोपं टाकायचं बंद करतोय. तर काही जवळचे जे शेतकरी होते त्यांनी फार मोलाचा सल्ला म्हणता येईल तो, त्यांनी सांगितलं की पाणी नाही हा तुमचा प्रॉब्लेम आहे, ते आम्हाला सांगू नका, आम्हाला रोपं लागणार, तुम्ही तुमचं ते काय त्याच्यावर तोडगा काढा आणि तुम्ही तुमचं ते भागवा, आम्हाला ठरल्या टायमात नसेल परवडत तर 1 रुपयाची वस्तू 1 रुपया 10 पैसे विका, पण रोपं द्याच, कारण रोपं विश्वासान देताय तुम्ही.
हं.
मग आम्ही संध्याकाळी बसलोय पुन्हा त्या दिवशी फॅमिलीच्या सगळ्यासोबत डिस्कशन केलं. ते म्हणतात ते काही चुकीचं नाही, प्रॉब्लेम आपला आहे, कसा सोडवायचा ते आपण ठरवूया. मग तिथून आजूबाजूला काही आमच्यापासून 45 किलोमीटर अंतरावर येलदरी धरण आहे.
हं.
त्या धरणाला तिथून जर पाईपलाईन करायची म्हणलं तर मधात डोंगराळ भाग असल्यामुळं एवढे चढउताराचे म्हणजे माळ आहेत, तिथून पाणी आणणं शक्य नव्हतं. पण <clears throat> कृषी विभागाच्या माध्यमातून मी सहलीला आलो होतो 2014ला. मग त्या सहलीत रायगडाचा म्हणजे समावेश होता.
हं.
तर रायगडावर ज्यावेळेस आम्ही गेलो होतो त्यावेळेस महाराजाच्या काळातली ते राजधानीचा काळ पाहिला, तिथं कुठला झरा नाही, कुठून बाहेरून येणारं पाणी नाही, तरीही महाराजांनी त्या काळात अशी व्यवस्था केली होती की ते राजधानीला पुरल पाणी एवढं, तिथं हत्ती तलाव, घोडे तलाव, हे जे ते पाहिल्याच्या नंतर एक मनात आणखीन ऊर्जा निर्माण झाली. कारण सुरुवातीपासूनच एक नवीन करायचं ते पण आधीचच आपल्या मनात होतंच. तर मग ते तिथं पाहिल्याच्या नंतर घरी आल्यावर असं ठरवलं की आपण पाण्याचा कायमचा स्रोत तयार केला पाहिजे. मग ते ज्या लोकांनी पाईपलाईन आणल्या होत्या बाहेरून, ज्याचे 1.5 किलोमीटरपासून 27 किलोमीटर पाईपलाईन आणलेल्या, त्या मंडळीसोबत चर्चा केली, भेटलो. ते म्हणले हे बघा, तुम्ही पाईपलाईन आणून काही जर काम करणार असाल, तुमचं रोपवाटीचं काम आहे, एक दिवस पाणी नसलं तर तुमचं मोठं नुकसान होईल आणि तुमचं नुकसान होईल, तर तुम्ही काय करा, तिथं जागेवरच काही व्यवस्था होते का बघा.
हं.
तर मग आम्ही काय केलं, आमच्याकडे एक 30 फूट रुंद आणि 60 फूट खोल अशी विहीर होती. त्याची भौगोलिक परिस्थिती अशी की अंदाजे 30 फूट 17 ते 18 फुटावर एक पाण्याचे झरे लागण्याचा तो भाग, त्याच्या खाली गेल्याच्या नंतर 100 फुटापर्यंत जाईपर्यंतही दगड बदलत नाही, एकच दगड, त्याच्यात टाकलेलं पाणी आपण गिलासात भरून ठेवल्यासारखं ते जातही नाही बाहेर आणि येतही नाही त्याच्यामध्ये. तर आम्ही काय केलं, मग त्याच विहिरीला थोडंसं रुंदी केलं, कारण तो अनुभव असं त्याच्यातून प्रेरणा अशी मिळाली की ज्यावेळेस जसं गहू हरभरे पेरून संपले लोकांचे की शेतातून त्या छोट्या छोट्या विहिरीतून टपकून जे पाणी पडायचं ते पाणी आम्ही शेतकऱ्याच्या उन्हाळ्याच्या दिवसात ते विहिरीत जमा झालेलं 400 पाईप स्प्रिंकलरचे माळाकडल्या विहिरीतून ते टाकायचे जमिनीवर आणि ते पाणी वाहून आणून आपल्या विहिरीत संकलन करायचं आणि त्याच्यावर रोपवाटिका. ज्यावेळेस क्षेत्र 1 एकरपर्यंत मर्यादित होतं तोपर्यंत चाललं, पण जेव्हा क्षेत्र वाढल्याच्या नंतर ती मोठी अडचण झाली.
हं.
मग आम्ही त्या विहिरीला मोठं करायचं ठरवलं.
तर ते छोटं क्षेत्र मार्किंग केलं आहे 100 फुटाचं, खूप लहान वाटलं. आज स्वतःच्या कष्टाच्या पैशाची, आपण कोणाशी तुलना नाही करत, पण स्वतःच्या कष्टाच्या पैशाची मला असं वाटते महाराष्ट्रातली पहिली विहीर असेल की जिचं 200 फूट बाय 200 फूट क्षेत्र व्यास आहे आणि 100 फूट खोली आहे. तिच्या 9.5 कोटी लिटर पाण्याची साठवण क्षमता आहे. सगळ्यात मोठी अडचण होती रोपवाटिकेला पाण्याची, आणि ते पाण्याचा प्रश्न सोडवण्यासाठी कुटुंबानं खूप, आणि त्याच्यातही आम्ही ते खोदकाम केलं, ते बांधकाम केलं कॉन्क्रीटचं, आणि नदीचा ओढा त्याला लागून गेलेला असल्यामुळं पाण्याचा एक दिवस असा मोठा पूर आला आणि ते सर्वच्या सर्व कॉन्क्रीट तुटून विहिरीत पडलं.
पाण्याची.
मग त्यावेळेस कुटुंबाची खरी ताकद कळली. जवळजवळ 40 लाख रुपये खर्च आलेला पूर्ण एका दिवसात पाण्यात डुबला आणि ते सर्वजण डिस्टर्ब झाले, नर्वस झाले. पण मग ते पुन्हा असंच बसली फॅमिली. ते म्हणले हे पहा, ते नुकसान झालं त्याचं ते मोजत बसू नका, फक्त पुन्हा मोडणार नाही याच्यासाठी चांगल्याच तज्ज्ञ माणसाचा सल्ला घेऊन आपण त्याच्यावर काम करू. सर आता सांगायला आनंद होईल, आज आम्ही त्या त्या विहिरीचं बांधकाम करतोय, त्याला 5.5 लाख वीट लागलेली आहे आणि आज जवळजवळ त्या वास्तूला जसं महाराजाच्याकडून ती प्रेरणा मिळाली होती, मग ते महाराजाला समर्पित म्हणून पूर्ण ते गड किल्ल्यासारखं त्या विहिरीचं बांधकाम करतो.
त्या पद्धतीने तुम्ही स्ट्रक्चर उभं करताय आणि जो पाण्याचा महत्त्वाचा तुमचा एक प्रॉब्लेम होता तो तुम्ही यातून सोडवलेला आहे. पण सर, या रोपवाटिकेचा विचार केला तर आगामी काळात तुमचा काय असा प्लॅन आहे? तुम्ही या रोपवाटिकेला कुठल्या उंचीवर घेऊन जायचा विचार करताय?
तसं जर पाहिलं तर हिंगोली जिल्हा असेल किंवा तो जो परिसर विदर्भ असो की मराठवाडा, तो सगळ्यात फेमस जर असेल तर शेतकरी आत्महत्यासाठी फेमस आहे. त्याला तो कलंक पुसण्यासाठी आम्ही जीवाचं रान करायचा प्रयत्न करतोय. आमचे मग ते विदर्भातले शेतकरी असतील, मराठवाड्यातले शेतकरी असतील, कुणालाही फार काही स्वाभिमानाची गोष्ट वाटत नाही. प्रसारमाध्यमात ज्यावेळेस आम्ही त्या विदर्भातून आत्महत्या झालेल्या ऐकतोय किंवा मराठवाड्यातून आत्महत्या झालेल्या ऐकतोय, काळजाला भोकं पडण्यासारखी ती घटना आहे. मग त्याच्यासाठी आपल्याला काही करता येईल का? तर आम्ही आमच्यापर्यंत आमच्यापुरती मर्यादित जरी आमचं डेव्हलपमेंट झालं असेल, पण येणाऱ्या काळात शेतकरी कसा सक्षम झाला पाहिजे, शेतकऱ्याला चांगलं काय देता येईल, किंवा मग या नर्सरीच्या माध्यमातून वेगवेगळी पिकं घेऊन मग ती संघटितपणानं पिकं घेता येतील का, यासाठी आमचे आता प्रयोग चालू आहेत. शेतकऱ्यासोबत बैठका असतील, शेतकऱ्याला त्याचं असलेलं जे ज्ञान असते, आता सर्व शेतकरी सुशिक्षित असंही नाही, सर्व शेतकरी म्हणजे ज्याला काही लिहिता वाचता येत नाही असेही नाहीत. मग जे हुशार आहेत त्यांना, ज्यांना काही थोडंसं कमी कळतं त्यांच्यासोबत बसून त्याच्या बैठका घेऊन आज आम्ही आमच्या तिथं युनिटला अशी व्यवस्था केली की शेतकऱ्याचा एक 100 ते 200 शेतकऱ्याचा एक समूह ते त्या ठिकाणी आणून त्याला आपण भारतातल्या कुठल्याही कानाकोपऱ्यातलं ऑनलाईनमध्ये प्रोग्राम मीटिंग करून आपल्याला ते तंत्रज्ञान त्यांना कसं पोहोचवता येईल अशी एक सिस्टम तिथं उभारली आणि त्या शेतकऱ्याला स्वबळावर कसं उभं राहता येईल.
त्यांच्यापर्यंत पोहोचवायचं.
मी असं विश्वासानं सांगतो की जर शेतकऱ्यातला शेतकरी जागा झाला तर जगातली कुठलीच ताकद त्याला हरवू शकत नाही.
यासोबतच मला तुम्हाला आता जाता जाता कार्यक्रमात हे विचारायला आवडेल की आता अनेक लोक तुमच्याकडे बघून एक रोपवाटिका किंवा शेतीपूरक व्यवसाय करायचा विचार करत असतील, तर त्यांना तुम्ही या कार्यक्रमाच्या अंतिम टप्प्यात असा काय संदेश द्याल की ज्यातून ते चांगली प्रगती साधू शकतील?
मी तर शेतकऱ्यांना आव्हान करेल की ज्या काही अडचणी तुमच्या असतील या आदित्य नर्सरीच्या व्यासपीठावर या. आणि सगळ्यात मोठी जर गोष्ट असेल काही शेतीमध्ये किंवा शेती करायची असेल तर सगळ्यात अर्जंट जी गोष्ट लागते ती म्हणजे स्वतः हार्ड मेहनत करायला लागते. ती ज्याची ज्याची तयारी असेल त्यासाठी शेती एक, मी तरी असं सन्मानानं सांगेल की चौथी पास असलेल्या माणसाकडं जर 100 माणसं काम करतात, त्याच्याकडं एक 2-3 मॅनेजर आहेत आणि पैसे मोजायला मशीन असते सीझनच्या टायमाला, मग शेती बी कुठं कमी आहे? शेती पण स्वाभिमानानं जगवते आपल्याला.
हं.
फक्त निवड करताना तितक्या जर आपण एखादा मजूर कामाला आणला तर त्याला त्या कामाचे आपण 100 रुपये 200 रुपये देत असेल तर त्याला 5 ते 6 घंट्याचं काम करून घेतोय.
हं.
मग आपण एक मालक म्हणून जर 1000 रुपयाचे आपल्याला जर अपेक्षा असेल तर आपण त्याच्या 5 पट केलं पाहिजे.
नक्कीच.
आणि जर ती भावना शेतकऱ्यांना मनात ठेवली तर नक्कीच शेतकऱ्यांना फायदा होईल. आणि शेतकऱ्यांना ज्या बी अडचणी असतील त्यासाठी प्रांजळ मनाने मी मदत करायला शेतकऱ्याला तयार आहे. शेतकऱ्याच्या ज्या ज्या समस्या असतील मग त्यांच्या गावात जाऊन करायची वेळ आली तरी चालेल, ते आपल्यापर्यंत आले तरी. आणि मी कधीही बंधन ठेवलेलं नाही. नर्सरीत आता मोठ्या प्रमाणावर शेतकरी येतात, कुठलाही पडदा नसतो, माझं काही ऑफिस नाही, मी शेतकऱ्यासोबत दिवसभर फिरतो. कधी कधी तर तिथं आलेले शेतकरी मालक कोण आहे म्हणून पूर्ण नवीन आलेला शेतकरी हा पण म्हणजे संभ्रमणात पडतोय की मालक कोण आहे याचा. म्हणजे कुठल्याही कामाला मालक झाल्याच्या नंतर त्याचं एक कुठंतरी बंधन येते आणि तो स्वतःच्या मनात एक कुठेतरी भाव निर्माण होतो.
बंधन येतात. मला वाटतं की तुमच्या यशाची हीच खरी खासियत आहे, कारण सरांचा प्रवास हा अगदी प्रतिकूल परिस्थितीतून झाला. सुरुवातीला त्यांनी मजूर म्हणून काम केलं, नंतर शेती करायला त्यांनी सुरुवात केली आणि आता यशस्वी उद्योजक, कृषी उद्योजक म्हणून ते काम करतायत आणि त्यांच्या नर्सरीचा फायदा हा विदर्भ, मराठवाडा यासोबतच महाराष्ट्रासोबत काही परराज्यांना सुद्धा होतोय. सर, आज आपण आलात आणि खूप महत्त्वाची माहिती शेतकरी बांधवांना दिलीत. जे कृषी उद्योजक आहेत त्यांना सुद्धा या कार्यक्रमातून नक्कीच मार्गदर्शन मिळालं असेल. आपल्या या बहुमूल्य वेळासाठी आणि मार्गदर्शनासाठी Doordarshan Sahyadri वाहिनीकडून आपले मनापासून आभार. धन्यवाद.
धन्यवाद.
Sahyadri वाहिनी, प्रत्येक घरासाठी, घरातल्या प्रत्येकासाठी.
आसमान हे सर्वांचे, मुक्त व्यासपीठ हे सह्याद्रीचे, ज्ञान विकास रंजकतेचे, सखी Sahyadri.
सखी Sahyadri दर मंगळवार आणि गुरुवार दुपारी 12 वाजता.
शिवाय या कार्यक्रमाचं थेट प्रसारण Sahyadri वाहिनीच्या फेसबुक पेजवर आणि यूट्यूब चॅनलवरही उपलब्ध.
अनेक दशकांपासून आपण ऐकत आलोत आकाशवाणी. नंतर आली मनोरंजनाची क्रांती, तेव्हा कानाकोपऱ्यात पोहोचलं दूरदर्शन. नाही बदलली कहाणी, नाही झाला शैलीत बदल. ज्या कथा आपण ऐकत आलो त्याच आता ऐकूयात डिजिटल. आता वेव्ज OTT app download करा.